Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
एकवीस ऑगस्ट रोजी पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवा वगळता सर्वच कार्यालय बंद करण्याचा व चक्काजाम आंदोलन छेडले जाणार आहे. जेल भरो आंदोलन छेडण्याचा इशारा माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी सतरा संवर्ग पेसा भरती करता सकल आदिवासी जमातीच्या वतीनं बेमुदत चक्काजाम आंदोलनाच्या नियोजन प्रसंगी त्यांनी पंचायत समिती सुरगाणा येथील बैठकीत केले. यावेळी व्यासपीठावर माकपचे माजी आमदार जीवा पांडू गावित, काँग्रेसचे चंद्रकांत भाऊ पाटील भोये, महिला तालुका अध्यक्ष भगवती चौधरी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे चिंतामण गावित, भास्कर चौधरी, शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख मोहन गांगुर्डे, माजी सभापती इंद्रजित गावित, उत्तम कडू, माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन भोये, सुभाष चौधरी, कृष्णा चौधरी, सावळाराम पवार, परशुराम वारडे, भिका राठोड, चिंतामण वारडे, राजूबाबा शेख, अखिल पठाण आदी उपस्थित होते. यावेळी गावित यांनी सांगितले की पेसा भरती मागणी करता प्रथमच सर्व कार्यकर्ते पक्षभेद विसरून एकत्र आले. सतरा संवर्ग पेसा भरती करता आर या पारची लढाई लढण्यासाठी आदिवासींनी सज्ज झालं पाहिजे. देशात राजकीय क्षेत्रात उलथापालथ झाली आहे. आदिवासी धार्मिकतेच्या मागे न लागता आपले हक्क अबाधित ठेवण्यासाठी लढाईत सहभागी होणं गरजेचं आहे. चारशे पारच्या वल्गना करणाऱ्या मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवली आहे. लोकसभेची निवडणूक जनतेनेच हातात घेतली होती. निवडणुकीत थोड्याशा चिरीमिरीला बळी न पडता मतदान करा. आदिवासी पेत्रा पेसा क्षेत्रात पेसा कायद्यानुसार स्वशासन सुनिश्चित करा, असे आवाहन त्यांनी केले. पेसा भरती संदर्भात येत्या एकवीस ऑगस्ट बुधवार रोजी पुकारण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनात लढाई जिंकू किंवा मरू असा सहभाग नोंदवला पाहिजे. निर्धारानं आंदोलन केलं पाहिजे. सुरगाणा तालुका हा इतिहास घडवणारा तालुका आहे, त्यामुळे पेसा भरती करता नवा इतिहास घडवण्याचं आवाहन त्यांनी केले. मोहन गांगुर्डे यांनी सांगितले की मतभेद बाजूला ठेवा, आदिवासी लाभांच्या योजना, नोकऱ्या बंद होत आहेत. आदिवासींच्या हितासाठी लढाई आवश्यक आहे. आदिवासी सेवक चिंतामण गावित यांनी सांगितले की पेसा भरती करता महाराष्ट्र राज्यातील तेरा जिल्हे सहभागी झालेत. यामध्ये आदिवासी संघटना, नोकरदार, कामगार, सामाजिक संस्था यांनी आंदोलनाची दिशा ठरवावी, असे आवाहन त्यांनी केले. या बैठकीला ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, सुशिक्षित बेरोजगार तरुण आदी बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश खांडवी, सुरगाणा.
जागेवरती मास्तर देऊ शकत नाही सरकार. आज आपल्या सुरगाणा तालुक्यामध्ये एकूण अठराशे जागा मास्तरांच्या ज्या रिकाम्या आहेत. जिल्हा परिषदवाले म्हणतात आमचे फक्त तीनशे चोवीसच जागा रिकाम्या आहेत, परंतु पूर्ण शिक्षकांच्या जागा आहेत त्या अठराशे आणि काहीतरी जागा रिक्त आहेत. आणि म्हणून एका बाजूला नोकरां जे मुलं शिकले कुठेतरी क कसे तरी करून म्हणजे अडी अडी अडीअडचणीला तोंड देऊन समोर जाऊन जे शिकले त्याला नोकरी नाही, आणि जे जे आता नवीन पिढी येते जे शाळेमध्ये मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत, ते आपल्या भारताचं भविष्य आहे. त्या मुलांना योग्य मास्तरच नाही द्यायचा. म्हणजे शिकलेल्या मुलांना नोकरी नाही, शिकणाऱ्या मुलांना शिक्षण नाही, ज्ञान नाही. अशा प्रकारे पुन्हा अजून आदिवासीला परत अडाण्याच्या याच्यामध्ये अवस्थेमध्ये जसा पूर्वी आपण होतो, ओबीसीला नोकऱ्याच्या जागा राखून ठेवा. आणि म्हणून त्यांनी तो अर्ज केला. आता त्या अर्जाचा अर्जामुळं सुप्रीम कोर्टाने काहीतरी हिअरिंग घेतलं आणि डिसिजन दिला, स्टे दिला किंवा निकाल दिला, असं काही झालेलं नाही. फक्त हे महाराष्ट्राचे सत्ताधारी जे काही लोक आहेत आणि त्यांचे जे हे सेक्रेटरी वगैरे आहेत त्यांनी त्याचं आणि त्यांनी सांगितलं की ही आदिवासी क्षेत्रामधली नोकर भरती बंद राहील. आणि मग आदिवासीचे नोकर भरती बंद राहील तर इथं जर आपली जी काही नुकसान होते, आज तुमचं तुम्ही पण आपले बहुतेक गावामधले लोक आहात, खेडे गावामधले, प्रत्येकाच्या गावामध्ये शाळा आहे. सगळ्यात चांगलं उदाहरण पाहायचं म्हटलं तर जिल्हा परिषदची शाळा प्रत्येक गावामध्ये आहे. चौथीपर्यंत आहे, तिथं दोन मास्तर आहेत, काही ठिकाणी ते एकच मास्तर आहे. सातवीपर्यंत आहे किंवा आठवीपर्यंत आहे, त्या ठिकाणी दोन किंवा चार मास्तर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.